विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
मुलांच्या लग्नामध्ये एक रुपयाचाही हुंडा किंवा सोनं न घेणारं धनेगाव येथील पांचाळ कुटुंब पहा. पेशाने टेलर असणारे विष्णुपंत पांचाळ यांनी आपल्या थोरल्या मुलाचं हुंडा न घेता लग्न केलं होतं आणि आताही धाकट्या मुलाचं लग्न त्यांनी अगदी मोफत केलं आहे. धाकटा मुलगा सचिन हा कृषी विभागामध्ये अधिकारी आहे, तर नवीन सुनबाई देखील शासकीय नोकरीमध्ये कार्यरत आहेत. नवरा नवरी हे नोकरीमध्ये असतानाही अत्यंत साधेपणाने सचिन व संचिता यांचा विवाह नुकताच पार पडला आहे. या लग्नाच्या धुमधडाक्यातील शिल्लक राहिलेली रक्कम हे नवरदेव व नववधू ज्या शाळेमध्ये शिकले त्या शाळेत ई लर्निंगसारख्या सुविधा पुरवण्यासाठी केला जाणार असल्याची माहिती या कुटुंबाने दिली आहे. अशा या आदर्श नवदाम्पत्याची आमचे प्रतिनिधी संतोष रोकडे यांनी भेट घेऊन त्यांच्याशी साधलेला संवाद पहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर.
मी Santosh Rokade, news one Maharashtra channel पाहणाऱ्या लाखो प्रेक्षकांचं स्वागत. थेट संवाद या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आत्ता आम्ही आहोत केज तालुक्यातील धनेगाव या गावामध्ये. या गावातील विष्णुपंत पांचाळ जे की पेशाने टेलर आहेत, त्यांनी स्वतःच्या मुलाच्या लग्नामध्ये अगदी एक रुपयाही हुंडा न घेता किंवा कुठलंही सोनं नाणं न घेता अगदी मोफत हा विवाह केलेला आहे. सत्यशोधक पद्धतीने हा विवाह संपन्न झालेला आहे. या विवाहाचं या पंचक्रोशीमध्ये कौतुक होत आहे. मुळामध्ये त्यांचा मुलगा सचिन विष्णुपंत पांचाळ हा अधिकारी आहे, कृषी अधिकारी. तरी जर ठरवलं असतं तर लाखो रुपये भेटले असते, परंतु पैशाचा मोह बाजूला ठेवून किंवा सोना नाण्याचा मोह बाजूला ठेवून की आपल्याला या ठिकाणी लग्न करायचं आहे मुलाचं, परंतु हुंडा घ्यायचा नाही, कारण हुंडा ही खऱ्या अर्थानं समाजाला लागली एक कीड आहे किंवा एक वाईट प्रथा आहे. आणि ही प्रथा जर बंद करायची असेल तर असंच प्रत्येकाने समो सामोरं आलं पाहिजे आणि प्रत्येकाने अगदी हुंड्याशिवाय लग्न केलं पाहिजे, तरच या ठिकाणी ही समाज व्यवस्था ठीक होईल. असंच काहीसं चित्र आहे. आपल्यासमोर आहेत सचिन विष्णुपंत पांचाळ जे की नवरदेव आहेत, ज्यांनी हुंडा न घेता या ठिकाणी लग्न केलं आहे. सचिनजी, तुम्ही काय करता नेमकं?
मी सध्या कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय उस्मानाबाद येथे कार्यरत आहे.
सचिनजी, तुम्ही सत्यशोधक पद्धतीने हा विवाह केलेला आहे, तर एक आज बघतो आपण की एक हुंड्याचं प्रस्ताव वाढत चाललं आहे. हुंडा घेणं आणि देणं कायद्याने गुन्हा आहे, पण तरी हे प्रस्ताव वाढत चाललं आहे, तर तुम्हाला हा मोह पडला नाही का?
हा, सुरुवातीपासूनच आमच्या आईवडिलांची अशी शिकवण होती की कोणत्याही प्रकारचा हुंडा घ्यायचा नाही आणि नवीन पुरोगामी विचाराची आम्हाला शिकवण मिळाली. त्या दृष्टीने सत्यशोधक विवाह कसा असतो, काय असतो, हे मला वडिलांनी सांगितलं आणि त्या दृष्टीने आम्ही असा निर्णय घेतला की माझं लग्न सत्यशोधक विवाहानंच करायला पाहिजे.
हम्म.
पण
प्रत्येकाला वाटतं की माझ्या लग्नामध्ये अगदी तो ते थाटामाटा झाला पाहिजे, लाखो रुपयाचा खर्च झाला पाहिजे, अगदी डीजे असेल किंवा अगदी घोडा असेल, अगदी हजारो लोकांच्या पंक्ती उठल्या पाहिजेत, असं तुम्हाला वाटलं नाही का?
आता खरं पाहायला गेलं तर आमच्याकडे पाच वर्षातून चार वर्ष दुष्काळच असतो आणि अशा दुष्काळाच्या स्थितीमध्ये जर असे मोठे लग्न होत राहिले तर एक परिवार, मुलीच्या परिवाराचं कितीतरी नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं.
हम्म.
आणि अशा प्रकारचं जर विवाह करू नयेत आणि जो वाचणारा पैसा आहे, जो काही वाचणारं धन आहे, ते समाजाच्या उपयोगी लागावं असं सुरुवातीपासून वाटत आलेलं आहे.
म्हणजे एका दिवसाच्या डामडोलासाठी किंवा लोकांनी चांगलं म्हणावं यासाठी लोक लाखो रुपये खर्च करतात, परंतु वास्तव असं आहे की ज्या मुलीच्या वडिलांनी हा खर्च केला असतो त्यांना त्यांची परिस्थिती परत चार पाच वर्ष सुधरत नाही. तर तुम्ही नेमका विचार कोणाचा केला, तुमच्या आईवडिलांचा केला का मुलीच्या आईवडिलांचा केला?
हां, आम्ही मुलींच्या आईवडिलांचाच विचार केला आणि मला एक असं प्रकारचं उदाहरण समाजासमोर ठेवायचं होतं की अशा प्रकारचा पण एक चांगला विवाह होऊ शकतो, एक आदर्श विवाह होऊ शकतो, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खर्च लागणार नाही, कोणत्याही प्रकारचा मोठेपणा असणार नाही आणि हुंडा द्यायला लागणार नाही. अशा प्रकारचा चांगला आदर्श निर्माण करायचा होता मला समाजासमोर.
लग्न म्हटलं की बँड बाजा बारात या सगळ्या गोष्टी, अगदी डामडोल खर्च असतो, एक वेगळा माहोल असतो आणि कितीही पैसे गेले तरी त्याचा गम नसतो, होऊ दे खर्च अशी एक भूमिका असते. परंतु पांचाळ यांनी जो निर्णय घेतला आहे, सचिन विष्णुपंत पांचाळ, खरंच कौतुक करावं लागेल त्या पोराचं की कृषी अधिकारी आहेत, पत्नीही नोकरीला आहे, ठरवलं असतं तर खर्च करता आला असता. सासरच्या लोकांनी देऊ केलं तेही घेतलं नाही आणि अगदी साधेपणाने लग्न केलं. सचिनजी, खऱ्या अर्थानं तुम्ही समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे. तर याच्या माध्यमातून तुम्हाला नेमकी काय आणखी समाजसेवा करायची आहे, कारण तुमचा खर्च वाचलेला आहे, तर नेमका हा खर्च सत्कारी लागण्यासाठी तुम्हाला नेमका कुठे हा खर्च करायचा आहे नेमका?
धन्यवाद सर माझं कौतुक केल्याबद्दल. जो काही माझा आता <clears throat> साध्या विवाह करून जो खर्च वाचलेला आहे त्या खर्चाचा आम्ही समाजासाठी उपयोग करायचा असं ठरवलेलं आहे. माझं पाचवी ते दहावी शिक्षण श्री संत ज्ञानेश्वरी महा विद्यालय नायगाव येथे झालेलं होतं आणि ते एकदम साधं शाळा आहे, तिथे डिजिटल क्लासरूम नाही. ते काय वाचलेला खर्च आहे आम्ही डिजिटल क्लासरूम करण्यासाठी खर्च करणार आहोत.
सचिनराव, ठीक आहे, हुंडा नाही घेतला, तुम्हाला आता लग्नामध्ये जो काही वाचलेला खर्च आहे तो तुम्हाला या ठिकाणी डिजिटल शाळा बनवायची आहे, समाज घडला पाहिजे अशी तुमची भूमिका आहे. परंतु संचिता अंकुशराव पांचाळ ही तुमची पत्नी आहे, नाही ना, अर्धांगिनी आहे, तर संचितामध्ये तुम्हाला नेमकी कुठली गोष्ट दिसली की तुम्हाला नेमका हुंडा नाही घ्यावासा वाटला आणि अत्यंत साधेपणाने कुठल्याही अपेक्षा न ठेवता त्यांना त्यांना तुम्ही स्वीकारलं, काय नेमकी स्पेशालिटी वाटली अशी?
संचिता उच्च शिक्षित आहे, चांगली संस्कारित आहे, तिचे पण असेच आधुनिक विचार आहेत, त्याच्यामुळे
म्हणजे प्रत्येक मुलाने लग्न करताना हाच विचार केला पाहिजे की पुढची मुलगी शिकलेली आहे का, तिचे विचार कसे आहेत, है की नाही, आणि ती कुठ ती कुठल्या वातावरणात वाढली आहे, या गोष्टी महत्त्वाच्या, हुंडा महत्त्वाचा नाही.
हुंडा महत्त्वाचा नाही, गौण आहे.
बऱ्याच वेळेला काय होतं की आपण पुढची व्यक्ती कशी बघत नाहीत, बाकी काही बघत नाहीत की पैसा किती मिळतो, आणि मग पैशामध्ये आपण माणुसकी तोलतो आणि नेमका घोळ इथंच होतो. पैशाच्या नादामध्ये आपण माणसं गमावून बसतो. पैशांनी जोडलेली नाती टिकतीलच, जरी टिकली तर त्याला ठिगळ पडली असतात आणि अशी ठिगळ पडलेली नाती काही कामाची नसतात. पांचाळ कुटुंबाने ही बाब नक्की हेरलेली आहे आणि कुठलाही खर्च न करता अत्यंत साध्या पद्धतीने, सत्यशोधक पद्धतीने, नव्हे सत्याचा शोध ते घेत आहेत आणि घेतलेला सुद्धा आहे. एक चांगला विवाह त्यांनी केलेला आहे, एक आदर्श समाजासमोर ठेवला आहे. आपल्यासमोर सचिनराव यांच्या पत्नी आहेत, नववधू संचिता अंकुशराव पांचाळ. ताई, तुमचंही स्वागत. तुमचं पूर्ण नाव काय,
नमस्कार, माझं नाव संचिता अंकुशराव पांचाळ.
शिक्षण काय नेमकं तुमचं
माझं शिक्षण एम एस सी मॅथमॅटिक्स केलं आहे मी आणि नंतर मी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सॉर्टिंग असिस्टंटमध्ये, पोस्ट ऑफिसमध्ये सॉर्टिंग असिस्टंट म्हणून कार्यरत आहे, औरंगाबाद.
आणि जॉब काय करता? सुरुवातीपासूनच तुमची अशी भूमिका होती का की हुंडा द्यायचाच नाही?
हो, माझा विचार म्हणजे हुंडा देण्याचा नव्हताच, म्हणजे अगोदरपासूनच माझे विचार असे होते की मी हुंडा देणारच नाही आहे.
बरं, आणि मग तसंच स्थळ स्थळ देखील चालून आलं आज.
हो.
तर काय नेमकी प्रतिक्रिया बरं, काय वाटतं नेमकं? कारण बऱ्याच वेळेला मुलीच्या वडिलांना एक टेन्शन असतं की आता पोरगी तर मग हुंडा दिलाच पाहिजे, परंतु तुम्हाला तुमच्या बाबतीमध्ये या गोष्टी नाही घडल्या. तुम्ही शिकलात, तुम्ही टिकलात आणि सगळ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या घडल्या. तर आज या घटकेला काय भावना आहे
खूप म्हणजे मला अभिमान वाटतो की माझा म्हणजे माझं लक म्हणावं की माझं नशीब असे, म्हणजे असे विचार करणारी व्यक्ती माझ्या लाईफ पार्टनर म्हणून मला मिळाली.
आणि तुमचा आदर्श इतर मुलींनी सुद्धा घेतला पाहिजे खरं तर.
हो.
त्यासाठी स्वतः स्वाभिमानी झालं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभारलं पाहिजे आणि स्वतःचे विचार समाजाला सांगता आले पाहिजेत.
प्रत्येक हां. हो. हो.
तर तुम्ही आज News One Maharashtra चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता, खास करून तुमच्या वयाच्या ज्या मुली आहेत, ज्या आता लग्नाला आलेल्या असतील, त्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे?
हं. प्रत्येक मुलींनी म्हणजे शिकून स्वावलंबी बनलं पाहिजे आणि हुंडा हुंडा तर देणं हे गुन्हाच आहे आणि प्रत्येकाने त्याचा विरोध केलाच पाहिजे आणि शिक्ष शिक्षण घेऊन चांगलं सुशिक्षित होऊन स्वतःच्या पायावर उभं राहणं हे महत्त्वाचं आहे, हुंडा देणं हे नाही.
सचिन पांचाळ यांचे पिताश्री वडील आपल्यासमोर आहेत, विष्णुपंत पांचाळ. विष्णुपंतजी, तुमचंही स्वागत. तुमच्या मुलाने एकही रुपया हुंडा न घेता लग्न केलं आहे, ओघानेच तुम्हाला हा मोह नाही पडला खरं तर. तर ही संकल्पना कशी सुचली? कारण हल्ली बघतो आपण की पैसा हवाय. या समाजाचं चित्र बघितलं आपण तर एक चित्र असं आहे की पैसा मारो परमेश्वर, आहे की नाही?
हो सर.
तर तुम्हाला हा मोह नाही का पडला?
तर हुंडा घ्यायचा नाही असं ठरवलं होतं.
ठरवलं होतं. हां, बरं, याला तुमच्या पत्नीने सपोर्ट केला पण?
आणि हो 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 नाही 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 आमच्या इथं सर्वांचं एकमत झाल्याशिवाय कोणतीही गोष्ट एकमतच होतं.
कारण बऱ्याच वेळा होम मिनिस्टर आपल्याला अटॅक करतात. <laughs> एकमत झालं. हां, म्हणजे घरामध्ये एकमत पाहिजे.
हा, एकमत आहे.
तसं पाहिलं तर पांचाळजी, तुमच्याकडे कुठली जमीन नाही, फार प्रॉपर्टी पण नाही, पण विचार मात्र फार प्रगल्भ आहेत. तर पैसा महत्त्वाचा का विचार महत्त्वाचे सांगा मला.
विचारच महत्त्वाचे.
विचार महत्त्वाचे आहेत.
विचार, हो.
बरं, तर दुसरा मुलगा तुमचा आता तोही अविवाहित आहे, तर त्याच्याही लग्नामध्ये हेच करणार का आता?
नाही सर, त्याचं लग्न झालं आहे.
हां, झालंय.
थोरला, हां हा धाकला आहे.
दाखला जो आहे तर त्याच्या लग्नामध्ये हुंडा घेणार का मग आता?
हां. नाही, हाच धाकला आहे.
हां
थोरल्याचं लग्न झालं आहे, त्याचा पण आम्ही हुंडा घेतलेला नाही.
हां, घेतलेलं नाही.
नाही.
वा. आणि मग या ठिकाणी हुंडा न घेतल्यामुळे तुमचं आता कौतुक होत आहे. तर जनतेला आपण काय सांगू इच्छिता की जे लोक तुमच्याकडे बघतायत आता,
जनतेला एक साधी विवाह पद्धत, साधारण विवाह पद्धतीनं खर्च करू नका.
फार खर्च करू नका, कारण दुष्काळजन्य परिस्थिती आहे, लोकांना परवडणार नाही, आहे की नाही?
हो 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 हो.
तर निश्चितपणे हुंडा न घेता आपण लग्न करावेत, जेणेकरून या समाजाचा समतोल बॅलन्स टिकला जाईल, कोणी आत्महत्या करणार नाही.
हो हो सर, हो.
पाहिलं आपण की कुठल्याही मुलीच्या वडिलाने किंवा मुलाच्या वडिलाने दोन्ही बाजूने घेणारा आणि देणारा दोन्ही गुन्हेगार आहेत, तर हुंडा घेऊ नये आणि देऊ सुद्धा नाही. बघतो आपण की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही आत्महत्या होतात बऱ्याच वेळेला की लग्नामध्ये प्रचंड खर्च, हुंडा पद्धत ही त्याला कारणीभूत आहे. आणि जर या पद्धतीला जर कोणीतरी फाटा दिला, जर साध्या पद्धतीने अगदी अगदी सत्यशोधक पद्धतीने जर लग्न केली तर अक्षरशः या ठिकाणी जो होणारा खर्च आहे तो खर्च कमी होऊन अगदी माणसं सुखा समाधानाने जीवन जगतील असंच आपलं काहीसं म्हणता येईल. बऱ्याच वेळेला मुलीच्या वडिलांना वाटतं की भरपूर हुंडा दिला, चांगलं लग्न केलं की पोरीचं चांगलं झालं, परंतु असे या महाराष्ट्रामध्ये अनेक उदाहरणं आहेत की भरपूर हुंडा दिला, लाखोच्या घरात हुंडा दिला, सोनं दिलं, लग्न चांगलं केलं, तरीही मुलींना अक्षरशः जाळून मारलेलं आहे. हे वास्तव आहे. त्रास सहन होत नाही, त्यासाठी मुलींना शिकवलं पाहिजे, त्यांना नोकरीला लावलं पाहिजे, त्यांना पायावर उभा केलं पाहिजे आणि मग हुंडा द्यायची गरज पडणार नाही. भलेही पुन्हा काही जरी झालं तर त्यांना कमीत कमी त्यांच्या पायावर उभारता येईल इतकी व्यवस्था केली पाहिजे. त्यासाठी शिक्षण हे एकमेव साधन आहे आणि हे शिक्षणाचं साधन या लेकरांच्या हातामध्ये दिलं पाहिजे. अगदी पांचाळ कुटुंबाचा आदर्श महाराष्ट्रातील तमाम जनता घेईल अशी आपण अपेक्षा बाळगूया. News one Maharashtra channel, Dhanegaon, तालुका केज, जिल्हा बीड. रामदास तपसेसह संतोष रोकडे.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवरून प्रसारित केल्या जाणाऱ्या विशेष मुलाखती आणि विशेष बातम्यांना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या सर्व टीमकडून आपले सर्वांचे धन्यवाद.
आप इस चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियां मिल पाएं।